नमस्कार, मी Adv. vaishalli atul korate. आज आपल्याला मी विधवा महिलांचे कायदेशीर हक्क कोणते याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण पूर्ण व्हिडिओ नीट बघा. अनेक महिलांना नवऱ्याच्या मृत्यूनंतर मालमत्तेपासून वंचित ठेवलं जातं. सासरकडून त्रास दिला जातो. पेन्शन, नोकरी, घर याबाबत चौकशी किंवा चुकीची माहिती त्यांना दिली जात असते. म्हणजे त्यांनी जर चौकशी केली तर त्यांना चुकीची माहिती देतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रत्येक विधवा महिलेसाठी मी आणि तिच्या नातेवाईकांसाठी आणि मेन म्हणजे समाजासाठी बनवत आहे. खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही नीट बघा. तर वारसा हक्क आणि मालमत्तेचा हक्क कोणता? हिंदू वारसा अधिनियम 1956, हिंदू सक्सेशन ॲक्ट, सेक्शन 8. नवऱ्याचा मृत्यू झाल्यावर त्याची मालमत्ता कोणकोणत्या व्यक्तींना मिळते ते बघूयात. तर सगळ्यात पहिले विधवा पत्नी, मुलगा, मुलगी आणि आई. म्हणजेच विधवा पत्नी हा क्लास 1 लीगल हेअर आहे. सेक्शन 10नुसार सर्व वारसांना समान हिस्सा मिळतो. सासू सासऱ्यांना पूर्ण मालमत्ता मिळते हे चुकीचे आहे. म्हणजेच पत्नीला सगळ्यात पहिले हा अधिकार आहे. तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर तिला कायदेशीर हक्क मिळतो. सासरच्या मालमत्तेची कोणती ती हकदार आहे तर ते बघूयात. विधवा सुनेला सासरच्या घरात राहण्याचा पूर्ण हक्क आहे का हे बघूयात. तर होय, ती राहू शकते सासू सासऱ्यांच्या घरामध्ये. Protection of Women from Domestic Violence Act 2005 section 17नुसार विधवा पत्नीला सासरच्या घरातून काढता येत नाही. तिला जर कोणी म्हटलं की तू आता तुझा नवरा वारला आहे, गेला आहे आणि आता तू विधवा झाली, आमच्या घरात तुझं काही कायदेशीर अधिकार नाही, तर असं ते करू शकत नाही. तिला पूर्णपणे तिथं राहण्याचा अधिकार आहे. जबरदस्तीने तिला घर सोडायला लावलं तर ते कायदेशीर नाही. तिला काय घर सोडण्याचं ते जबरदस्ती करू शकत नाही. घर नवऱ्याच्या नावावर नसले तरी ती राहण्याचे पूर्ण तिला अधिकार आहे. पोटगी किंवा निर्वाह भत्ता म्हणजे उदरनिर्वाहाचा भत्ता याबाबत आपण बघूया तिला काय मिळतं किंवा नाही. Hindu Adoption and Maintenance Act 1956 section 18 आणि 19 नुसार जर विधवा पत्नी स्वतःचे उत्पन्न तिला नसेल तर सासरकडून पोटगी म्हणजे तिला मेंटेनन्स मागता येते. सेक्शन 19नुसार सासऱ्याकडून उदरनिर्वाह भत्ता मागता येतो. सासऱ्याकडे मालमत्ता असेल तर ती स्वतः उदरनिर्वाह करू शकत नसेल तर सासरच्यांकडनं ती मालमत्तेतून ती उदरनिर्वाहासाठी भत्ता मागू शकते. पेन्शन आणि नोकरी. सरकारी फायदे तिला कुठले आहेत? म्हणजे पेन्शन, नवरा मेल्यानंतर जर तो सरकारी कर्मचारी असेल तर तिला त्यामध्ये कोणते अधिकार मिळतात, तिला पेन्शन मिळू शकते का, तिला नोकरी लागू शकते का आणि सरकारी आणखी कोणते फायदे आहेत आपण ते बघूयात. तर नवरा जर सरकारी कर्मचारी असेल म्हणजे फॅमिली पेन्शन रूल्सप्रमाणे विधवा पत्नीला पूर्णपणे PFचा अधिकार आहे, म्हणजे तिला प्रॉव्हिडंट फंड हा मिळू शकतो, ग्रॅज्युटी मिळते, तसेच इन्शुरन्सची रक्कम सर्व मिळण्याचा अधिकार तिला आहे. आणि जर ती नोकरी करण्यास पात्र असेल तर नोकरीचा हक्क देखील तिला आहे. म्हणजे जर ती शिक्षित असेल, तिला तिथे नोकरी करण्यासाठी जी कॅटेगरी लागते, एज्युकेशन लागतं, ते जर तिचं असेल तर तिला नोकरीवर देखील घेता येतं, म्हणजे तो तिचा पूर्णपणे कायदेशीर अधिकार आहे. स्त्रीधन आणि दागिन्यांचा हक्क IPC section 405 आणि 406नुसार क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टनुसार विधवा पत्नीला दागिने तसेच लग्नामध्ये मिळालेल्या सर्व वस्तू, पैसे, रुपये हे सर्व तिचे स्त्रीधन आहे. म्हणजे त्यावर नवरा वारल्यानंतर तिला तो अधिकार नाही असं जर सासरची लोकं म्हणत असतील तर ते बेकायदेशीर आहे. तिचा पूर्णपणे त्या गोष्टींवर, त्या वस्तूंवर, त्या रुपयांवर, त्या मालमत्तेवर जे काही असेल ते स्त्रीधन, त्याच्यावर तिचा पूर्ण अधिकार आहे. तिला कोणीही त्याबद्दल रोखू शकत नाही. सासरकडील लोकांनी ते परत दिले नाही तर त्यांच्यावर फौजदारी केस देखील तिला करता येऊ शकते, म्हणजे ती त्याच्यावर केस करू शकते. मुलांचा ताबा कोणाकडे असतो ते बघूयात आता. म्हणजे गार्डियन कोण आहे त्या मुलांचं वडील वारल्यानंतर. गार्डियन अँड वॉर्ड्स ॲक्ट 1890 नुसार नवऱ्याच्या मृत्यूनंतर आई हीच नैसर्गिक पालक म्हणजे नॅचरल गार्डियन्स असते. सासरकडील लोक जबरदस्तीने मुलांना ठेवू शकत नाही, म्हणजे आमची मुलाची मुलं आहेत, तू हक्क दाखवू नको किंवा तुझा त्यांच्यावर काही अधिकार नाही असं ते करू शकत नाहीत. विधवा पत्नीला पुन्हा लग्नाचा पूर्ण हक्क आहे. तिला पुन्हा लग्न करण्याचा पूर्ण कायदेशीर अधिकार देखील आहे. समाज आणि सासरकडून तिला रोखता येत नाही, म्हणजे त्यांनी विरोध केला तरी तिला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येईल आणि ती दुसरं लग्न करू शकते. पुन्हा लग्न केल्यामुळे मुलांचा हक्क जात नाही, म्हणजे मुलं तिच्याकडे राहू शकतात परत जर तिने लग्न केले तरी देखील. विधवा महिला ही कमजोर नसून कायद्याने ती सक्षम आहे हे तिने कधीच विसरायचे नाही. तिला मालमत्तेचा पूर्णपणे हक्क आहे, राहण्याचा देखील त्यांच्या घरामध्ये हक्क आहे.
पोटगी आणि पेन्शन तसेच नोकरीचा देखील तिला हक्क आहे. सन्मानाने तिला जगण्याचा अधिकार आहे. हे सर्व तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा आणि जर तुमच्या ओळखीमध्ये कोणीही विधवा महिला असेल आणि ती जर अडचणीमध्ये असेल तर तुम्ही तिला नक्कीच हा कायदेशीर सल्ला द्या आणि तिची नक्कीच मदत करा. गप्प बसू नका. एखाद्या ओळखीच्या वकिलांकडे जाऊन तिला कायदेशीर ही माहिती द्या आणि तिची मदत करा. या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विधवा महिलांसाठी कायदेशीर हक्क कोणते याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये मला मेसेज करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.